कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर नवी मुंबई रायगडमध्ये सतर्कता वाढवली. किनारपट्टीवर पोलिसांची करडी नजर. संवेदनशील लँडिंग पॉइंट्सवर विशेष लक्ष. नाकाबंदीसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. खेडला नवे बस स्थानक, महाड नाका परिसरात बांधकाम सुरू. पत्रकार अनुज जोशी यांच्या पाठपुराव्याला यश. अलिबाग निवडणुकीत तरुण चेहरा अक्षया नाईक उतरल्या मैदानात. शेकाप आणि मविआची अधिकृत घोषणा. आणि दुर्मिळ खवले मांजराला जीवदान. आंबोलीत मौल्यवान वन्यजीवाची सुटका. पाहुयात सविस्तर वृत्त. दिल्लीत झालेल्या कार बॉम्बस्फोटानंतर रायगड जिल्हा पोलीस यंत्रणा अतिशय सतर्क झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचे आदेश दिल्यानंतर रायगडमध्ये सुरक्षेची पातळी अधिक वाढवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्याला लाभलेला सुमारे दोनशे चाळीस किलोमीटरचा विस्तीर्ण सागरी किनारा आणि अनेक लँडिंग पॉइंट्समुळे हा जिल्हा नेहमीच संवेदनशील मानला जातो. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जात आहे. जिल्ह्यातील सत्तावन्न प्रमुख लँडिंग पॉइंटवर आता विशेष लक्ष ठेवण्यात आलं आहे. सुरक्षेसाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून यासाठी एकोणतीस पोलीस अधिकारी आणि एकशे सत्याहत्तर पोलीस अंमलदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. समुद्रकिनाऱ्यावरील आणि इतर संवेदनशील भागांमध्ये पोलीस गस्त, तपासणी आणि बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला आहे. अलिबाग, थळ, मांडवा, रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर अशा महत्त्वाच्या किनारी भागांमध्ये आता चोवीस तास कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
रायगड जिल्हा जो आहे हा मुंबईपासून सर्वात जवळचा सागरी जिल्हा आहे. या ठिकाणी एकूण सत्तावन्न लँडिंग पॉईंट आहेत. त्यापैकी अलिबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण सोळा लँडिंग पॉईंट, सोळा लँडिंग पॉईंटमध्ये देखील महत्त्वाची लँडिंग पॉईंट जी आहे ती अलिबाग, अक्षी, थळ, नवगाव, वर्सोली, चाळमाळा ही महत्त्वाची लँडिंग पॉईंट आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सागरी बोटी, मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या येत जात असतात आणि या सर्व लँडिंग पॉईंटवरती आमचे दोन दोन कर्मचारी, पोलीस पाटील, सागर सुरक्षा रक्षक दलाचे आमचे सदस्य हे या ठिकाणी सतत चोवीस तास अविरतपणे चेकिंगसाठी तसेच येणाऱ्या प्रत्येक संशयित हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी कार्यरत आहेत. यापैकी अलिबाग आणि महत्त्वाच्या ज्या लँडिंग पॉईंट आहेत त्या ठिकाणी C C T V footage बसवण्यात आलेले आहेत. पोलीस विभागाची ड्रोन यंत्रणा जी आहे त्याद्वारे देखील समुद्रातून येणाऱ्या बोटींवरती लक्ष ठेवण्यात येत आहे. आमच्या पोलीस विभागाच्या स्पीड बोटी आहेत, ज्या स्पीड बोटीच्या माध्यमातून समुद्रात सागरी गस्त करून सागर सुरक्षा आम्ही करत असतो. त्याच पद्धतीने किनारपट्टी भागामध्ये आणि कोस्टल रोड जे आहे त्या रोडवर पेट्रोलिंग करून कंटिन्यू चोवीस तास पेट्रोलिंग, त्यात दामिनी पथक, बीट मार्शल, आमची सरकारी फोर व्हीलर जी व्हेकल आहे त्याद्वारे पेट्रोलिंग चालू असते. त्याच पद्धतीने महत्त्वाचे एंट्री आणि एक्झिट पॉईंट जे आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी नेमून नाकाबंदीद्वारे देखील वाहनांची तपासणी केली जात आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे अलर्ट मोडवर आहे आणि जास्तीत जास्त चेकिंग चालू आहे.
दिल्लीतील स्फोटानंतर नवी मुंबईत सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आली आहे. संभाव्य धोका टाळण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी शहरात हाय अलर्ट जारी केला असून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहराच्या प्रत्येक प्रमुख प्रवेश आणि बाहेर पडण्याच्या मार्गावर नाकाबंदी करण्यात आली आहे. पोलिसांकडून प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची, नागरिकांची कसून तपासणी केली जाते आहे. विशेषतः आशिया खंडातील सर्वात मोठ्या एपीएमसी बाजारातील सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करण्यात आली आहे. बाजारात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्ती आणि मालाची काटेकोर तपासणी सुरू आहे. बाजाराच्या परिसरात पोलीस गस्त वाढवण्यात आला असून संशयास्पद हालचालींवर बारीक नजर ठेवली जाते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल अहोरात्र कार्यरत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. कोणतीही संशयास्पद व्यक्ती किंवा वस्तू आढळल्यास नागरिकांनी त्वरित पोलीस नियंत्रण कक्षाला कळवावं असं पोलिसांनी सांगितलंय. सध्या नवी मुंबईत शांतता असून पोलीस दल परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी शांतता राखावी आणि पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील मांडवीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भर रस्त्यात एका तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अरमान इनामदार असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. अरमान याच्यावर सध्या रत्नागिरीतील रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मांडवी येथील वर्दळीच्या रस्त्यावर हा थरारक हल्ला झाला. हल्लेखोराने अरमान याच्यावर कोयत्याने सपासप वार केले, यामुळे भीतीचं वातावरण पसरलं. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने सूत्रे फिरवत हल्ला करणाऱ्या अंकुश मांडवकर याला अवघ्या काहीच तासात अटक केलं. हल्ल्यामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. वैयक्तिक वैमनस्य की अन्य काही कारण याचा तपास रत्नागिरी पोलीस करत आहेत. भर रस्त्यात झालेल्या हल्ल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. महाड एमआयडीसीतील रस्त्यांची भीषण दुरावस्था ही आजची सर्वात मोठी आणि चिंताजनक बातमी आहे. गेली दोन वर्ष नवीन रस्त्यांचं काम अपूर्ण असल्याने इथले कामगार आणि स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर त्रस्त आहेत. सर्वत्र खड्डे, धूळ आणि चिखलाचं साम्राज्य पसरलंय. यामुळे कामगार रोजच जीवघेण्या अडचणींचा सामना करत आहेत. वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून धुळीमुळे श्वसनाचे आजार देखील वाढले आहेत. एम I D C प्रशासन आणि ठेकेदाराच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आता शिवसेना कामगार सेनेने पुढाकार घेतलाय. कामगार सेनेने महाड एम I D C प्रशासनाला तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करण्याचे आणि अपूर्ण काम पूर्ण करण्याचे अल्टिमेटम दिले आहे. जर हे काम लवकर पूर्ण झाले नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. या अल्टिमेटम नंतर आता प्रशासन काय पाऊल उचलते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. महाड एम I D सीतील कामगारांचा संघर्ष आता निर्णायक वळणावर पोहोचला आहे.
महाड एम I D C हद्दीमध्ये आज गेले दोन वर्ष जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे, त्यांनी अक्षर तो रस्ता तर पूर्ण झालाच नाही, पण एवढे खड्डे आणि धुळीचं साम्राज्य झालंय तयार की कंपनीत येणाऱ्या वर्कर लोकांना, कामगारांना नाहक त्रास होतोय. एवढे खड्डे पडलेत की कमरेचा त्रास, गुडघ्यांचा त्रास, मानेचा त्रास, हा त्रास कामगारांना सहन करत आहे. तसेच आपण ॲडिशनल एम I D सीचा विचार केला तर पूर्ण अख्खा रस्ते हे पूर्ण खड्डेमय झालेले आहेत. तसेच त्या साईडला जे वाघेरी, वारंगी, पाने, मांगरून, वाघोली, तिथून आपलं वाळण ह्या साईडनी जी लोक काम करण्यासाठी येत आहेत त्यांना पण नाहक त्रास होत आहे. खड्डेमय एवढे खड्डे आहेत की कल्पना करू शकत नाही. आणि ठेके कुणाला दिलेत, काय दिलेत त्याचा खरोखर शोध घ्यायला लागेल. तात्पुरतं हे मलमपट्टी करतात आणि त्याचा त्रास हा इथल्या कामगारांना होत आहे, इथल्या लोकल लोकांना होत आहे. पूर्णपणे जर का हे आठवड्याभरात त्यांनी जर रस्ते हे जर पूर्ण केले नाहीत, हे खड्डे जर भरले नाहीत तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू.
अलिबाग आगारातून सुटणाऱ्या एस टी बसेस सध्या केवळ वावेपर्यंतच जात असल्याने महाजने परिसरातील प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. महाजने, बेलोशी, सागवाडी, पाटवाडी, मठवाडी, दिवीवाडी यांच्यासारख्या अनेक गावातून दररोज ये जा करणाऱ्या हजारो प्रवाशांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामामुळे काही काळासाठी बस सेवा वावेपर्यंत मर्यादित ठेवण्यात आली होती. मात्र आता प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेता महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर बेलोशे आणि वळवली येथील राकेश भोपी, निनाद वारगे, अजिंक्य मढवी, प्रवीण पाटील आणि संदीप भोईर या स्थानिक तरुणांनी पुढाकार घेतला. त्यांनी अलिबाग आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांची भेट घेऊन महाजनेपर्यंत एस टी बस सेवा तात्काळ पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांनी प्रवाशांच्या अडचणींची गंभीर दखल घेतली. त्यांनी वाहतूक निरीक्षकांना संबंधित मार्गाची पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. आगार व्यवस्थापकांच्या सकारात्मक प्रतिसादाने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू झाल्यास या भागातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांचे दैनंदिन जीवन सुखकर होईल.
सध्या रोडचं काम चालू असल्यामुळं जवळजवळ महाजने अलिबाग जी बस सेवा आहे ती बस ही वाव्यावरून फिरून जात होती. त्यामुळे महाजने, बेलोशी, सागवाडी, पाटवाडी, मठवाडी ह्या लोकांना वाव्यापर्यंत चालत यावं लागतं आणि हा नाहक त्रास सा आमचे जी कॉलेजला जाणारी मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, ह्या सगळ्यांनाच सहन करावा लागतो. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी येऊन की जी वाव्यावरून बस फिरून जायची ती पूर्ण महाजण्यापर्यंत बस यायला पाहिजे आणि त्या रोडवरून जरी काम चालू असलं तरी आत्तापर्यंत समजा ट्रक असतील, डंपर असतील, बोरवेलची गाडी असेल किंवा इतर अन्य वाहन असतील, त्या सर्व महाजण्यापर्यंत अगदी काही प्रॉब्लेम नसताना जातात. मग आपली एस टी सेवा ही का जा एस टी का नाही जात, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला कोऑपरेट केलं की आता ते साडेतीन वाजता सर्व सर्वे करण्यासाठी, रस्त्याचा सर्वे करण्यासाठी तिथे येत आहेत व आपली जी बस सेवा आहे ती नित्यनेमाने पूर्ण चालू करू असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले.
कुडाळ तालुक्यातील सिद्धेश गावडे प्रकरणात एक मोठा आणि धक्कादायक उलटफेर समोर आलाय. सिद्धेश गावडे याने स्वतःच्या अपहरण, मारहाण आणि खुनाच्या प्रयत्नाची बनावट कहाणी रचल्याचे आता उघड झाले आहे. ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर खोटे आरोप लावण्यासाठी सिद्धेशनेच हा संपूर्ण डाव रचला होता. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत सिद्धेश गावडे याने हा सर्व बनाव उघड केला. अखेर सिद्धेशने स्वतःच सत्य कबूल केलं आहे. हो, मी खोटं बोललो, कोणीतरी सांगितलं म्हणून मी तसं केलं असं म्हणत त्याने आपले गुपित पोलिसांसमोर उघड केले. या कबुलीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाने ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर लावलेले सर्व आरोप खोटे होते हे स्पष्ट झालंय. पोलिसांनी अत्यंत योग्य तपास करत या खोट्या प्रकरणाचा पर्दाफाश केला आणि सत्य जगासमोर आणले. या संपूर्ण प्रकरणात सत्य समोर आल्यानं अनेकांना दिलासा मिळाला आहे.
चौदा तारीखला त्याच्या घरी ज- गेलो व घरी गेलो व त्याचा पुतणा मला त्या गेटवरती भेटला. व काका घरी आहे का? तर काका घरी नाही आहे, तो ओरसला गेला. तर त्या त्याची संधी साधून मी माझ्या पायातील चप्पल त्या ठिकाणी ठेवून व आड आ- बाजूला असलेल्या झाडामध्ये माझा मोबाईल टाकून मी गाडीवरती बसून परत माझ्या घरी माडजोड येथे आलो व तिथून साडेचारच्या न बसने मी स्टॉपवरती गेलो व स्टॉपवरून मला निवती बंदर गाडी भेटली. तिथून मी कुडाळ येथे नि निघालो. कुडाळवरून मी माझ्या राहत्या घरी गोव्याला पणजी इकडे निघा निघालो व पणजीवरून मी घरी न जाता कुठाही येथे बस स्टॉपवरती थांबून रात्र तिथेच घालवली व सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या प्लॅननुसार मडगाव ते पणजी या बसने पणजीमध्ये आलो. पणजीवरून सोलापूर सोलापूरला जाणाऱ्या गाडीमध्ये बसून मी बांदा येथे उतरलो व पोलीस बघतील या हेतूने मी बांदा बांदा पोलिसातील तिथे एक पूल आहे, त्या पुलाखाली जाऊन मी स्वतःला भिजवून व हे नाटक करून रचून सगळं रचलेल्याप्रमाणे सगळं करून मी पोलिसां पोलिसांपर्यंत लंगडत लंगडत नाटक करत मी त्यांच्यापर्यंत पोचलो व त्या त्या त्यांनी बघून मला बांदा येथे ॲडमिट केले व त्यानुसार कुडाळ येथे मी किशोर वरक याच्या विरुद्ध मारहाण केली. गाडीमध्ये अपहरण करून मला झाडाला बांधून मारहाण करून त्याने मला जीवे मारण्याचा प्रयत्न करून मला नदीपात्रात टाकले. याचा खोटा बनाव करून मी त्याच्यावरती फिर्याद दिली होती.
खेड शहरातील प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. गेली अनेक वर्षे प्रतीक्षेत असलेल्या खेडच्या नव्या बस स्थानकाच्या बांधकामाला अखेर सुरुवात झाली आहे. महाड नाका परिसरातील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या स्वतःच्या जागेत हे अद्ययावत बस स्थानक आकार घेत आहे. यामुळे खेडवासियांची प्रवासाची गैरसोय दूर होणार असून शहराच्या वाहतूक व्यवस्थेला देखील मोठा दिलासा मिळेल. या स्वप्नपूर्तीचे श्रेय पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अनुज जोशी यांच्या अथक पाठपुराव्याला जाते. गेली तीन ते चार वर्ष त्यांनी शासन दरबारी निवेदनं, उपोषणं आणि अथक प्रयत्नांनी ही मागणी लावून धरली होती. त्यांच्या या जनसेवेची दखल घेत नुकत्याच महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर तसेच काँग्रेसचे गौस खतीब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवीन बस स्थानक कार्यान्वित झाल्यावर प्रवाशांना आधुनिक सुविधा मिळतील, तसेच शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणावर सुटण्यास मदत होईल. या निर्णयामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
पत्रकार जोशी साहेबांनी या खेडमध्ये एस टी स्टँडच्या जागेचं आरक्षण अनेक वर्षापूर्वी केलं होतं, परंतु त्या ठिकाणी एस टी स्टँड होत नव्हतं. परंतु त्यांनी एकट्या पत्रकारांनी गेली चार वर्ष कायमस्वरूपी मुंबईपासून तर सर्व रत्नागिरीपासून खेडपर्यंत सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन उपोषण करून त्या ठिकाणी आज जे स्टँड चालू झाले ते सर्व श्रेय हे फक्त जोशी साहेबांचं आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी स्वीकारा अशी.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकले आहे. राजकीय वातावरण तापले असून रायगड जिल्ह्याच्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक यावेळी लक्षवेधी ठरते. या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीने एक तरुण उच्च शिक्षित चेहरा मैदानात उतरला आहे.
अक्षया प्रशांत नाईक यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. गेली वीस वर्षांहून अधिक काळ अलिबाग नगरपालिकेवर शेकापचा लाल बावटा फडकतोय. यंदा अक्षया नाईक थेट नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. यशस्वी नगराध्यक्ष राहिलेले वडील प्रशांत नाईक यांच्या अनुभवाचा आणि महाविकास आघाडीच्या ताकदीचा त्यांना नक्कीच लाभ होईल अशी चर्चा आहे. अलिबागला स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट बनवण्याचं विजन अक्षया नाईक यांनी मांडलंय. अलिबागची ओळख जगभरात ठळक करण्याचं ध्येय त्यांनी ठेवलं आहे. पर्यटकांसाठी उत्तम सुविधा, युवक युवती महिलांचे प्रश्न, सक्षमीकरण, पर्यटन आधारित रोजगार निर्मितीवर त्या भर देणार आहेत. शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलंय. अलिबागची जनता मला नक्कीच संधी देईल असा विश्वास अक्षया नाईक यांनी व्यक्त केला आहे.
मला शेका पक्ष आणि काँग्रेसच्या तर्फे महाविकास आघाडीमधनं ही सीट मिळालेली आहे. त्याबद्दल पहिले तर खूप आभार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे, मला सीट देण्याबद्दल आणि माझ्यावर एवढा विश्वास दाखवण्याबद्दल. मला हे येते पुढचे पाच वर्ष अलिबागला साफ, सुंदर आणि स्मार्ट अलिबाग हे बनवायचं आहे. तुम्ही मी तुमचीच लेक आहे, ह्या सगळ्या ह्याच्यानी मला काम करायचं आहे पुढे, की मी तुमच्या घरोघरी येऊन तुमच्या सगळे प्रॉब्लेम्स सगळं जे आहे ते सॉल्व्ह करीन आपुलकीने. अलिबागला मला ह्या स्टेजवर पोचवायचं आहे का की पूर्ण वर्ल्डमध्ये अलिबागचं नाव जाहीर झालं पाहिजे की किती साफ आहे, किती सुंदर आहे आणि अलिबागची लोकं ही किती आपुलकीने घेतात सगळ्यांना. अ, अलिबागमध्ये खूप टूर टुरिझम वाढलेलं आहे आता ओव्हर the years. त्यामध्ये खूप अशा गोष्टी आहेत ज्या माझ्या आई आणि माझ्या बाबांनी, श्री प्रशांत नाईक आणि न स्वर्गीय नमिता नाईक यांनी अलिबागसाठी विचार केलेल्या. आणि यूथचं झालं, आजचे यूथ आम्ही हेच पुढचे जनरेशन आहोत. आम्ही सगळ्यांना आमच्या यूथ ह्या जनरेशनची हीच इच्छा आहे की आम्ही आमच्या ओल्ड यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे चालावं आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालीन मी माझ्या वयातल्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना. मी तुमच्यातलीच आहे, तुम्ही मला आपली समजून कधीही मिळू शकता. ह्याचे पुढचे इलेक्शन आता येते, एक दीड महिन्याची गोष्ट आहे, आपण सगळे एक होऊन काम करू. मला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा आणि मग सगळे मिळून पुढचे पाच वर्ष आपण कामं करू.
रायगड जिल्ह्यातील दहा नगर परिषदांच्या निवडणुकांचा रणसंग्राम आता अधिकच तीव्र झालाय. अनेक पक्षांनी कंबर कसली असतानाच आता प्रहार जनशक्ती पक्षानं देखील या राजकीय रणांगणात जोरदार एंट्री केली आहे. पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे प्रभावी नेते बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार जनशक्ती पक्ष जिल्ह्यात आपले उमेदवार उभे करणार असल्याची माहिती पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष सचिन साळुंखे यांनी दिली आहे. साळुंखे यांनी आदरणीय बच्चू कडू यांच्यासोबत सखोल चर्चा करून कोणत्या नगरपरिषदांमध्ये समविचारी पक्षांसोबत युती करायची आणि कुठे स्वबळावर लढायचं याबाबत अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येईल असं सांगितलं. त्यानंतर उमेदवारांची अधिकृत यादी आणि युतीबाबतची घोषणा केली जाईल. प्रहारच्या या निर्णयामुळे रायगड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं असून इतर पक्षांच्या गोटात देखील हालचालींना वेग आला. रायगड जिल्ह्यातील सर्व दहा नगरपरिषदांमध्ये आता प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराची तयारी सुरू केली आहे. पक्षाची ध्येय, धोरणं आणि विकास कामांचा अजेंडा घेऊन प्रहार जनशक्ती पक्ष मतदारांपर्यंत पोहोचणार आहे. या एंट्रीमुळे निवडणुकीतील चुरस आणखी वाढली असून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
आम्ही पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये जेवढ्या पण नगर परिषद, आता दहा नगर परिषद इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये आम्ही नगराध्यक्ष उभं करतोय. आम्ही त्याच्यानंतर काही ठिकाणी आम्ही नगरसेवकसाठी सीट उभे करतोय. आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आमच्याकडं चांगले मजबूत आमच्याकडे सगळे कॅन्डिडेट आहेत. असं काही नाही आहे, आमचे सर्व सर्व बच्चूभाऊ कडू हाच ह्याच्याबद्दलचा निर्णय घेतील. आम्ही तर नगर परिषदेला आम्ही इथे अलिबागमध्ये पण आम्ही नगराध्यक्षाची सीट आम्ही उभी करणारच आहोत. आता याच्याबद्दल जो काही युती वगैरे ज्याचा जो निर्णय आहे तो बच्चूभाऊ कडू आमचा निर्णय देतील, त्या पद्धतीने आम्ही पुढची वाटचाल करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बहुप्रतीक्षित निवडणुकांसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महायुतीकडून या निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरण्याची तयारी सुरू असल्याचं चित्र आहे. राज्याचे उद्योगमंत्री आणि महत्त्वाचे नेते उदय सामंत यांनी नुकतीच या संदर्भात सविस्तर माहिती दिली. मंत्री उदय सामंत यांनी यावेळी महायुतीच्या विजयाचा विश्वास देखील व्यक्त केला.
रत्नागिरी जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, नगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, याच्यासाठी चार दिवसापूर्वी सन्माननीय भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी एक बैठक बोलावली होती. त्या बैठकीमध्ये महायुती करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजे उत्तर रत्नागिरी आणि दक्षिण रत्नागिरी याच्यामध्ये समन्वय असावा यासाठी सगळ्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज बैठक झाली. तिन्ही पक्ष आणि आमचे असलेले मित्र पक्ष असं आम्ही महाविका महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी महायुती पुन्हा एकदा केलेली आहे आणि महायुतीच्या सगळे उमेदवार किंवा सगळे नगराध्यक्ष हे सेंट पर्सेंट निवडून येतील असा विश्वास आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा दोन दिवसामध्ये होईल, भाजपाच्या देखील उमेदवारांची दोन दिवसामध्ये घोषणा होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची देखील दोन दिवसामध्ये घोषणा होईल. काही तिकीटं आम्ही मित्रपक्षांना दिलेली आहेत, त्या मित्रपक्षांची घोषणा देखील दोन दिवसात होईल.
रत्नागिरी जिल्ह्यात सध्या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या समस्येमुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलं असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. पाहूयात.
याच्यापूर्वी देखील उत्तर असं दिलं होतं. यावेळीचा पाऊस चौदा मे ला सुरू झाला, तो चार दिवस अगोदरपर्यंत पाऊस सुरू होता. पाऊस कमी झाल्यानंतर सगळी रस्त्याची कामं सुरू झाली आणि पुढच्या साठ दिवसामध्ये रत्नागिरी शहरात एकाही ठिकाणी खड्डा राहणार नाही.
साठ दिवस, साठ परवाच्या कुठे त्याच्या सात दिवस असं आले, साठ दिवस.
राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाड तालुक्यातील सुशांत जाबरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबईत ही महत्त्वपूर्ण नियुक्ती पार पडली. यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते सुनील तटकरे यांची देखील उपस्थिती लाभली होती. या नियुक्तीमुळे महाडच्या राजकीय गोटात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सुशांत जाबरे हे काही दिवसांपूर्वीच खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. विशेष म्हणजे ते महाडचे आमदार तथा मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांचे निकटवर्तीय मानले जात होते. पक्षातील त्यांच्या प्रवेशापासूनच त्यांच्यावर कोणती मोठी जबाबदारी सोपवली जाणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. अखेर पक्षात प्रवेश करताच त्यांच्यावर राज्यस्तरीय मोठी जबाबदारी सोपवण्यात आल्यानं महाड तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. या नियुक्तीनं त्यांना एक नवी ओळख मिळाली आहे. या नियुक्तीमुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये खारीपट्टा विभागात शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. आंबोली इथून एक हृदयस्पर्शी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. जागतिक स्तरावर अतिशय धोक्यात म्हणून घोषित असलेल्या दुर्मिळ खवले मांजराला आंबोली येथे जीवदान मिळाले आहे. भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून वनविभागाच्या पथकाने या मौल्यवान वन्यजीवाची सुटका केली. आंबोलीच्या वनविभागाला याबाबत माहिती मिळताच त्यांच्या जलद कृती दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कर्मचाऱ्यांनी मोठ्या शिताफीने आणि कौशल्याने खवले मांजराला कुत्र्यांच्या हल्ल्यातून वाचवलं. त्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. खवले मांजर ही एक अत्यंत दुर्मिळ प्रजाती असून अंधश्रद्धेपोटी त्यांच्या खवल्यांच्या तस्करीसाठी मोठ्या प्रमाणात त्यांची शिकार केली जाते. यामुळे ही प्रजात जगात अत्यंत धोक्यात आली आहे. अशा संवेदनशील प्राण्याचे प्राण वाचवून वन विभाग आणि वन्यजीव संरक्षकांनी पुन्हा एकदा वन्यजीव संरक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. त्यांच्या तत्पर आणि यशस्वी बचाव कार्यामुळे निसर्गातील एक मौल्यवान घटक सुरक्षित राहिला आहे. याचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.